हजार कोटीचं कर्ज एका हुकमाने माफ केलं. एवढंच नाही, शेतीमालाच्या किमती वाढवल्या, नवीन बी बियाणं दिलं आणि पाच ते सात वर्षामध्ये जो देश परदेशातलं धान्य आणायचा विचार करत होता त्या देशाच्या बळीराजांनी या देशाच्या लोकांची भुकेची गरज भागवली. एवढंच नव्हे तर जगातल्या अठरा देशाला आज धान्य पुरवायचं काम हा देश करतोय, या देशाचा शेतकरी करतोय. पण आजचे राज्यकर्ते या धोरणाचा विचार करत नाही. जसा उल्लेख आता राऊतांनी केला की सध्या सांगतायत, टेलिव्हिजनवर सांगतायत की गॅरंटी, कसली गॅरंटी? मोदीची गॅरंटी. काय गॅरंटी दिलं? आज या गॅरंटीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार याची गॅरंटी दिली, उत्पन्न वाढलं नाही. आत्महत्या थांबवणार, आत्महत्या वाढली, त्याची गॅरंटी दिली होती. रोजगार वाढवणार, बेकारी घालवणार याची गॅरंटी दिली होती, त्याची एकही गॅरंटी पुरी झाली नाही. फक्त आश्वासन दिलं, याशिवाय दुसरं काही करायचं नाही. आणि ते कोणत्या टोकावर मला आठवतंय, एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की शरदराव, आपके वाराणसी में मुझे आना है. म्हणजे आ सकते, तुमची शेती बघायची म्हणजे आले, बघितली सगळी शेतीवाडी, कारखानदारी बघितली, शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फार्मकडे की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. राजकारण गॅरंटी द्यायची आणि पाळायची नाही, आणि या राजकारणात माझं बोट धरून आले. मी सांगितलं, पार्लमेंटमध्ये सांगितलं, मोदी साहेब सगळ्या गोष्टी मान्य, पण माझ्या बोटाला तेवढा हात लावू नका. माझं बोट लावून तुम्ही राजकारण करणार असाल आणि गॅरंटी पाळणार नसाल तर तुमची जर बदनामी आहे का नाही याचा विचार तुम्ही करा, पण माझ्या सरकारची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबवा. आज अनेक गोष्टी आहेत, सत्याचा गैरवापर आहे. त्यांच्या मनासारखा विचार, त्यांच्या मनासारखं राजकारण कुणी करत नाही म्हटलं तर टोकाची भूमिका घेतली जाते.
महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचे मंत्री तुरुंगात टाकले. आज या ठिकाणी राऊत साहेबांचा विचार आपण ऐकला, त्यांनी आपल्या लेखणीने सरकारच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केला, त्यांना तुरुंगात टाकलं. अनिल देशमुखांना तुरुंगात टाकलं. आज झारखंडचा मुख्यमंत्री त्यांच्या विचाराचा नाही, त्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल त्यांना आठ नोटीस पाठवल्या, त्यांना तुरु तुरुंगात टाकायची लाईन नाही. त्यांच्या मंत्रिमंडळातले तीन मंत्र्यांना तुरुंगात टाकले. जिथे तुमच्या मनाविरुद्ध वागतात, तुमची भूमिका स्वीकारत नाही, त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे. आणि त्यामुळं ह्याच्यात बदल केला पाहिजे आणि तो बदल करायचा असेल तर ती संधी या मतदानाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आली. आम्ही ठरवलं की यासाठी देश वाचवायचा असेल तर आम्हाला चिंता आहे की देशाच्या संविधानाची आहे. दोन दिवसाच्या पूर्वी भाजपच्या एका हेगडे नावाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये, आमदार बेंगलोरमध्ये लोकांच्या सोबत मतं मागताना सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि घटना बदलण्यासाठी मोदींना शक्ती द्या, त्यासाठी मोदींना विजयी करा. जे घटना बदलायचा विचार करतात, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना देऊन या देशाचं ऐक्य मजबूत ठेवलं, सामान्य माणसाचा अधिकार हा जतन केला. आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम मोदी आणि त्यांचे सहकारी करू पाहत आहेत. आणि म्हणून याला उत्तर एकच आहे की सर्व विचारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणून आम्ही त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, मार्क्सिस्ट पार्टी असेल, अन्य पक्ष असतील, आम्ही निकाल घेतला की आम्ही एकत्र राहू, देशाला पर्याय देऊ आणि देशाच्या ऐक्याला सुरुंग लावणारी सामान्य माणसाच्या हिताची जपणूक न करणारी जी मोदीवादी शक्ती आहे तिच्यात बदल केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. आणि त्याच कामाची सुरुवात आम्ही आता तुमच्यापासून या ठिकाणी करतोय. हे निफाड आणि हा परिसर, इथला शेतकरी हा कष्टकरी शेतकरी आहे. हो, नवीन नवीन संकल्पना राबवणारा शेतकरी आहे. अनेक गोष्टी यांनी दाखवलेल्या आहेत, मी स्वतः पाहिलेल्या आहेत. आणि त्यामुळं तुमच्यापासून हा बदलाची सुरुवात हा करण्याचा निर्धार आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केला. तुम्ही त्याला साथ द्या एवढीच आग्रहाची विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.